मित्रांनो, मी ओमकार तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता गणपतीचा सीझन आला, म्हणजे दोन दिवस आहेत फक्त गणपतीला. तर आम्ही आता जुन्या घरात जातो. जुन्या घरात जाण्याचं कारण म्हणजे डेकोरेशन झालं आणि केलं, म्हणजे अर्धा केला आहे, अर्धा बाकी आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. प्लस आज म्हणजे अजून डेकोरेशन बाकी ते दाखवणार, प्लस आमचा जुना घर ते पण दाखवतो. आणि सकाळपासून भाई खूप गाडी सुटल्यात, म्हणजे एवढ्या गाड्या सुटल्यात ना, म्हणजे सकाळी मी दळण टाकायला गेलो होतो तेव्हा म्हणजे रोड क्रॉस करता येत नव्हता, एवढ्या गाड्या सुटलेल्या. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. आणि आता जस्ट पाऊस आला होता म्हणून मी घरी थांबलो होतो, बोललो पाऊस गेल्यावरती जाईन. तर आता तुम्हाला गाड्या दाखवतो, एक मिनिट थांबा. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही बघत आहातच किती गाड्या सुटल्यात त्या. म्हणजे आता जरा कमी आहेत, सकाळी खूप होत्या बघा. आणि रस्ता भिजला आहे नाही बघा, अजून म्हणजे ढग हा आहेत काळे काळे, परत पाऊस यायचे चान्सेस जास्त आहेत. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा गाडी किती सुटल्यात त्या. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला दिसत असेल गाडी किती सुटल्या आहेत त्या रोडला. या बघा, चाकरमानी सगळे गावाला आले ते बघा, हे बघा, हे बघा, हे बघा किती गाडी सुटले मुंबई गोवा हायवेला. मित्रांनो मी आता पोहोचलोय वाडी, तुम्हाला दिसत असेलच. बघूया आता किती राहिलाय तो, म्हणजे अजून अर्धा बाकी आहे डेकोरेशन. म्हणजे रात्र नाईटला डेकोरेशन मी करतोय, दिवसा काय नाही, ठीक आहे. म्हणजे बघा आता मी पोहोचतो जस्ट वाडीत. तुम्हाला जुना घर पण दाखवतो आज आमचा. आणि तुम्हाला आता ब्लॉग बघायला भेटतील कंटिन्यू पाच दिवस, कारण पहिल्याच दिवशी आम्ही सगळे नाचा जाणार आहोत. त्यांचे म्हणजे दीड दिवसाचे गणपती आहेत, त्यांच्याकडे नाचा जाणार आम्ही आज. आज म्हणजे सॉरी सात तारखेला, ते पण तुम्हाला दाखवणार मी. तर मित्रांनो हे बघा, मी आता जे म्हणजे आलो जस्ट, आता जातोय घरी जुन्या घरात. हे बघा, ही सगळी हा घर पहिला होता आणि समोरचा घर तो आता नवीन झाला जस्ट. हे माझ्या काकी पण आली. कुठं जातेस?
कुठं नाही दर्शनाला?
येतोय. हे बघा माझ्या काकी. आणि हा आमचा जुना घर इकडे आहे बघा. सगळी पहिली फॅमिली इथे होती, त्याच्यानंतर मग सगळ्यांना सेपरेट झाले. हे बघा हा आमचा जुना घर आहे. हो राख्या, हो राख्या बघा बसला इथे.
इथंच आलोय. आणि हा मित्रांनो आपलं यंदाचा डेकोरेशन असं आहे, हे बघा दिसत असेल व्यवस्थित. हे बघा अजून अर्धा काम बाकी आहे, अजून लायटिंग बिटिंग करायची आहे. तर मित्रांनो इथं आपल्याला अजून लायटिंग सोडायची. हा अर्धा डेकोरेशन झाला आहे, अजून बाकीचं म्हणजे बाकी आहे तो करू. आज संध्याकाळी मी येईन रिटर्न, तेव्हा पण तुम्हाला दाखवेन. आणि बाकी बघा सगळीकडे माणसं आहेत, काकी, दर्शन आणि राकेश आणि काका. तर मित्रांनो तुम्ही बघितलात तर अर्धा डेकोरेशन झाला आहे आणि अर्धा बाकी आहे, तो संध्याकाळी होईल आज. हे बघा दर्शन इकडे बुलेट काढतोय, ते काढतोय आणि आम्ही जातो मग पुढे. म्हणजे मी जाणार आहे, मी घरी उतरणार आहे आणि हे जाणार आहेत खेळ, आता काहीतरी काम आहे ते करतील, ते येतील मग. मित्रांनो साडेपाच सहा झाले असतील, मी झोपलो होतो, आता उठलोय आणि बाबूचा कॉल आला, तुम्हाला दाखवतो ट्रॅफिक किती आहे मुंबई गोवा हायवेला. गणपतीच्या म्हणजे मुंबईहून येणाऱ्या गाड्या आहेत, खूप सारा ट्रॅफिक आहे इथपर्यंत, काळके मंदिरच्या इथपर्यंत ट्रॅफिक आहे. मग दाखवतो एक मिनटं. खूप गर्दी आहे, म्हणजे काय एका दिवसात मुंबई खाली गेली नाही वाटतं चाकरमान्यांनी. मग दाखवतो एक मिनिट थांबा. तर मित्रांनो हे बघा तुम्हाला दिसत असेल ट्रॅफिक किती आहे तो. हा येणाऱ्या गाड्यांचं ट्रॅफिक काहीच नाही आहे म्हणजे तिकडून, आणि मुंबईला जाणाऱ्या गाड्यांचं ट्रॅफिक बघा कुठपर्यंत. हे बघा पूर्ण लाईन लागली, हे बघा कसली ट्रॅफिक आहे हे बघा. एका दिवसात मुंबई खाली केली नाही वाटते चाकरमान्यांनी. मी मधूनच चालतोय, तुम्हाला दिसत असेल तर व्यवस्थित. हे बघा, हे बघा इकडे मागे तुम्हाला दिसत असेल की लाईन, आणि हा इकडे पुढे आहे. हे बघा काय ट्रॅफिक आहे भाई, खतरनाक खतरनाक रे मुंबईकर मुंबईकर. हे बघा फुल ट्रॅफिक, जिकडे जाल फुल पर्यंत बघतो तिकडे फुल ट्रॅफिक आहे. तेव्हा मधून जातो आम्ही. हा बघा फुल ट्रॅफिक आहे खतरनाक. हे बघा आई शपथ. तर मित्रांनो माझ्या मागे तुम्ही बघताय फुल ट्रॅफिक आहे तो, हे बघा फुल ट्रॅफिक. आणि नाक्यावरती जातोय, नाक्यावरती गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट. मित्रांनो तुम्हाला दिसत असेल पूर्ण ब्रिज आहे फुल भरला गाड्यांनी, फुल फोर व्हीलर सगळे. बघा काय ट्रॅफिक आहे, जाम ट्रॅफिक आहे, रेकॉर्ड तोड ट्रॅफिक. हे बघा, हे बघा हा सर्व्हिस रोड पण आता पूर्ण ट्रॅफिकनेच भरला आहे बघा.
काय ट्रॅफिक आहे खतरनाक, अनएक्सेप्टेड. एका दिवसात मुंबई खाली झाली बहुतेक. इकडून पाऊस नाही सुरुवात झाली मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल पावसाने पण हजेरी लावला आणि ट्रॅफिक एवढं खतरनाक आहे, जाम. हे बघा फुल, हे बघा काय ट्रॅफिक आहे पूर्ण, हे बघा फुल. तर मित्रांनो तुम्ही बघितलात पाऊस किती जोरात पडला होता आणि फुल पुलावरती लाईन आहे, म्हणजे मोठा पूल आहे तो पूर्ण भरला आहे याची गाड्यांनी, फोर व्हीलरनी. आणि आता वाजले सहा, आता मी जातोय दुकानात, बघू दुकानात म्हणजे स्टिंग पियायचे, स्टिंग पिणार आणि घेऊन जाणार आता घरी. हे बघा अजून पण ट्रॅफिक दिसत असेल मागे, हे बघा फुल ट्रॅफिक आहे फुल. तर मित्रांनो हा बघा सर्व्हिस रोड तुम्हाला दिसत असेल, सर्व्हिस रोड कडून पण गाड्या चालल्या आहेत फोर व्हीलर सगळ्या. हे बघा हा सर्व्हिस रोड आहे, काय ट्रॅफिक जाम आहे खतरनाक वाला. ए लाल परी बघा आपले लाल परी, हे बघा, हे बघा फुल ट्रॅफिक. पाऊस परत येईल असं वाटतं मित्रांनो, कारण वरती तुम्हाला ढग दिसत असतील. फुल ट्रॅफिक आहे बघा. तर मित्रांनो बघा स्टिंग घेतले आता जस्ट आणि कमलेश आलोय, म्हणजे पप्पांची गाडी आहे ना सीडी हंड्रेड, तिचा म्हणजे त्याची टाकी धुवायची पेट्रोल टाकी, त्यात घाण शिरते, त्याच्यामुळे ती काय म्हणजे गंज पूर्ण टाकी. आणि ती कशी सारखी अडकते, चालत नाही गाडी, पेट्रोल हवा तसा वाहत नाही, म्हणून ती कमलेशची चालवतो. कमलेश भेटला आहे, त्याला घेतो आणि जातो, बघूया. त्यानं तुम्हाला बोललो होतो की टाकी धुवायची, म्हणून टाकी धुवायची नाही, आम्ही आता टाकी मागवली. म्हणजे आत्ताच कॉल आला होता की सीडी हंड्रेड पप्पांची बाईक आहे, तिची टाकी आम्ही मागवली. टाकी किती आपल्याला आपल्याला सव्वीसशे रुपये, दोन हजार सहाशे. ती मागवून उद्या येईल, ती लावू उद्या, आता बघू. तर बाकी ट्रॅफिक अजून आहे तो आहेच, तो काही कमी होणार नाही आता ट्रॅफिक असं मला वाटतंय, बघू. तर मित्रांनो आता सव्वा एक झाला आहे, म्हणजे मी पावणे एक वाजता आलो होतो, भूक लागली होती म्हणून आलो होतो इथे. आता आता जातोय घरी रिटर्न. मित्रांनो दिवस दुसरा आहे, म्हणजे काल ब्लॉग एंड करायचा राहिला होता, आज ब्लॉग एंड करणार आहे. डेकोरेशन सगळा कंप्लीट झाला, डायरेक्ट तुम्हाला उद्या दाखवतो. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. बाकी रोडला गाड्या सगळ्या संपल्या, खाली झाल्या. या बघा.